आपण ना चांगला एक ना खूप खूप छानसा ना गणपती चूज केलाय.
हां बघा इथं आहे ना सगळी पूजेची तयारी छान अशी झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहे गणपती बाप्पांना घ्यायला. तर चला जाऊया आता गणपती बाप्पांना घेऊन येऊ. आता आम्ही स्टॉलवरती पोचलोय आणि आम्ही हा गणपती बुक केलेला आहे. किती क्यूट आहे आमचा गणपती. लोकांना एवढी कसली घाई असते काय माहिती. आम्ही एवढा छान गणपती घेऊन निघालो आणि एका जणाचा धक्का लागला आणि एवढा मोठा इश्यू झाला. आमच्या गणपतीचा हातच मोडला. कसा मोडला काय मोडला पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला पुढं सांगितलेलाच आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हॅलो सगळ्यांना, आज आहे गणपती आणि आपल्या घरी आज गणपती येणार.
हां हां तर आमची प्रांजल बघा, मम्मीने आणली होती हिला ही साडी पंढरपूरवरून आणि आता आम्ही येताना घेऊन आले. तर बघा प्रांजल
आणि ना आज गणपतीसाठी आम्ही ना सुंदरसा एक गणपती चूज घेतोय.
काय गेलतोय.
आपण ना चांगला एक ना खूप खूप छानसा ना गणपती चूज केलाय.
हां आता आपण आणायला चाललोय. तर आता आम्ही ना गणपती बाप्पांना आणायला चाललोय. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणि ना
सगळ्यांच्या घरी दहा ते अकरा दिवस गणपती असतात.
आणि आणि सगळ्यांना ना माझ्यापेक्षा पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर माझ्याकडून म्हणायचं.
माझ्याकडून सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां क्यूट पोपडा पोपटासारखी बोलती आणि क्यूट दिसती तू. दात नाही पण दात दात कुठे गेले दात? <laughs> घंटी वगैरे घेतली आहे, सगळे रेडी झाले आणि स्वयंपाक झाला. सकाळपासून सगळी तयारी चालू होती आणि तयारीमुळे काही ब्लॉग वगैरे मी काढला नव्हता. आता शूटिंग काढायला म्हणजे काढतीये, तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. गणपती आणायला जायचे.
आणि ना मी कशी दिसतेय कमेंट मध्ये लिंक देऊन पाठवा,
अरे कमेंट करा म्हणायचं.
कमेंट करा.
हां व्हिडिओच्या खाली मला कमेंट करा मी कशी दिसतीये.
व्हिडिओच्या खाली मला सगळेजण कमेंट करा की मी सुंदर दिसते का नाही.
हां आ खूप सुंदर दिसतीये तू. तर चला दादा आणि प्रांजलचे पप्पा बसलेत पुढं, वाट बघ बघताय. आम्ही दोघी साड्या वगैरे घालत होतो. तर चला गणपती घेऊन येऊ. आमचा गणपती खूप क्यूट आहे
आणि आणि ना माझ्या दीदीने ना ड्रॉइंग पण काढलेली गणपतीची
आणि तसंच गणपती आम्ही घेतलंय.
आणि आम्ही ना तसंच सेम टू सेमच गणपती घेतलं, पण त्याचं नाक ना छोटं आहे थोडं.
क्यूट आहे ना पण प्रांजल सारखा. तर चला जाऊया.
बघा इथं मी आहे ना पाट घेतला होता, पी हे घेतलं होतं, चौरंग घेतला होता. चौरंगावरती मस्त स्वस्तिक काढून घेतली होती. इथं देवाचा तांब्या घेतला होता. नागिनीचे पानं स्वच्छ धुवून आहे ना कळस वगैरे मांडणी वगैरे केलेली होती. धूप दीप परत सगळं इथं नाही का मोदक वगैरे विडा वगैरे सगळं सगळं तयारी वगैरे जवळपास झालेली होती. आणि बाकीचे दुसरं फळं आणण्यापेक्षा ना थोडीशी कच्ची अशी केळी आणलेली होती, जेणेकरून ती टिकती पण. आणि ज्या फळं वगैरे कसे पाच फळं आणले ना तर ते चिलटं वगैरे होतात घरात, त्याच्यामुळे ना म्हटले ना कच्ची केळी आणावं, ती दोन तीन दिवस अशी टिकते व्यवस्थित. तर बाप्पांसाठी छान असे मोदक केले होते. आज तळणीचेच मोदक केले होते, उकडीचे मोदक करायचे होते, पण सकाळपासून एवढी घाई आणि गडबड होती ना तर वेळच भेटला नाही. कारण की म्हटलं सारण वगैरे अगोदरच बनवून ठेवावं आणि मग मोदक करवा करावं. तर आता आम्ही निघालो बरं का गणपती बाप्पांना घ्या घेण्यासाठी. तर आमच्याकडे ना गणपती बाप्पांना वाजत गाजत व्यवस्थित असं घेऊन येतात बरं घरी. एवढी गर्दी होती ना आणि एवढा छान गणपती आम्ही काल रात्री बुकिंग केलेला आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, आमचा गणपती खूप क्यूट आहे. तर आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. तर तुमच्या घरी पण गणपती बाप्पा बसलेले आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा एवढी गर्दी होती ना वाटाने चालता पण येत नव्हतं. आणि दादा, मी, प्रांजल आणि प्रांजलचे पप्पा असं आम्ही चौघजण निघालो होतो गणपती बाप्पांना घेण्यासाठी. चौरंग पाट घेतलेला होता पिशवीमध्ये, म्हणजे पाटावर ठेवून नाही का गणपती बाप्पांना घरी घेऊन येता येईल असं. तर आणि डेकोरेशनचं सामान वगैरे भरपूर काही इकडं होतं. नंतर पूजेचं साहित्य पण इथं भेटत होतं. नंतर मोदक वगैरे सगळं काही इथं भेटत होतं. तर आमच्या इथं आहे ना सिटीमध्ये आहे ना, त्याच्यामुळे ना थोडंसं बाजूलाच गणपतीचे स्टॉल वगैरे लागलेले आहे. मेन सिटीमध्येच आहे पण थोडं साईडला आहे. तर आम्ही तिथं गेलो, मग तिथं एवढी सगळी गर्दी होती आणि सकाळपासून ढोल ताशे सगळं काही वाजत होतं. आणि बघा इथं एवढी गर्दी होती ना, सगळेजण फोर व्हीलर गाड्या एकदम स्टॉलजवळ घेऊन जात होते गणपती घेण्यासाठी. तर सामान वगैरे सगळं काही इथं भेटत असल्यामुळे ना गर्दी पण जास्तच होती. आणि गणपती बाप्पा बसणार म्हटल्यावरती गर्दी तर असणारच, कारण की सगळ्यांना गणपती बाप्पा येणार गणपती बाप्पा येणार याची चाहूल लागलेली होती आणि आज तो फायनली दिवस आलेला आहे. छोटे छोटे मुलं असे नटून थटून ढोल ताशे वाजवत वाजवत मुलांनी छान असं गणपती बाप्पांचे सगळेजण स्वागत करत होते. आणि इथं ना सगळे घरगुती गणपती भेटतात नाही का, म्हणजे घरगुतीच गणपती बसवण्यासाठीच गणपती असतात इथं. त्याच्यानंतर आहे ना आम्ही स्टॉलवरती पोचलो. आम्ही जिथं गणपती बुकिंग केला होता तिथं त्यांना दाखवलं, पावती वगैरे दिली आणि आमचा नंबर होता दोनशे एक्कावन्न नंबर. आम्ही तिथे त्यांनी लिह आमचं नावाचं लिहून ठेवलेलं होता आणि हा गणपती आम्ही फायनली घेतलेला आहे. तर बघा आमची गणपती बाप्पा किती क्यूट क्यूट आहे आणि किती सुंदर आहे. तर पैसे वगैरे तर आम्ही कालच भरून ठेवलेले होते, म्हणजे नाही का बुकिंग वगैरे करतानाच पैसे वगैरे देऊन ठेवले होते. आता तुम्ही म्हणणार हा गणपती तुम्ही कसा आणला, बुकिंग वेगळा केला आणि दाखवला वेगळा, असं नाही. तिथं एवढा मोठा गोंधळ झाला ना, आम्ही गणपती घेऊन पूजेवरून निघालो आणि आमच्या गणपतीच्या समोर आहे ना, म्हणजे आम्ही एक पाच मिनटाच्या अंतरावर आलो असेल आणि एवढी गर्दी होती ना तिथं. तर एक बायकांचा आणि मान दोन माणसं होते, ते आले आणि असं त्यांचा आणा म्हणजे पु पुढं चालत होते ते आणि अचानक पाठीमागे फिरले. तर त्या फिर ते पाठीमागे अचानक फिरल्यामुळे ना त्यांच्या हाताचा धक्का आहे ना आमच्या गणपती बाप्पांना लागला. तर आमच्या गणपती बाप्पांना तो धक्का लागल्यामुळे ना आमच्या गणपती बाप्पांनी आम्ही जे घरी घेऊन येत होतो ना त्यां त्या गणपती बाप्पांच्या हाताला धक्का लागल्यामुळे त्यांचा हातच तुटून गेला होता, लगेच निघून आला. कारण की आम्ही जो गणपती बुकिंग केला होता तो होता शाडू मातीचा आणि शाडू माती थोडीशी कशी असते नाही का, पी ओ पीचा गणपती कसा असतो एकदम विरघळत नाही आणि कडक असतो, तसं शाडू माती ना मातीचा गणपती म्हटलं थोडा जरी धक्का लागला तरी तो ठिसूळ असतो. त्याच्यामुळे ना आमच्या गणपतीचा हातच निघून गेला. मग आम्ही परत त्या स्टॉलवरती गेलो. मग त्या दादांना बोललं काय थोडं बघून वगैरे चालायचं, मागे कोण आहे पुढे कोण आहे, तर ते थोडं असं नाही का आम्ही त्यांना बोलत होतो. तर मग मग नंतर आम्ही जस ते स्वतःच बोलले की टेन्शन नका घेऊ, आम्ही आम दुसरा गणपती तुम्ही घेऊन जा, त्याचे पैसे आम्ही भरतो. पण गणपती मग आता त्यांनी बोलले तर मग पा प्रांजलचे पप्पा बोलले ठीक आहे जाऊ द्या मग चला. मग त्यांनी ना तिथं त्या दादांनी ना पैसे भरले आमच्या त्या गणपतीचे. म्हणजे ज्या गणपती जसं त्यांचं म्हणणं झालं हा गणपती आमचा आमच्याकडून तुटला जसा आमचा तुटला, तुम्ही तुमचा गणपती दुसरा घ्या, आम्ही त्याचे पैसे भरतो. मग त्या दादांनी त्या गणप आम्ही जो गणपती आणला आहे ना त्याचे पैसे भरले आणि मग आम्ही घरी गणपती घेऊन आलो. त्याच्यात पण त्या तिथं ज्या ताई होत्या ना ज्यांच्याकडून आमचा गणपतीचा हात मोडला होता, त्या ताई त्या त्या स्टॉलवाल्या दादांसोबत भांडायला लागले की म्हणायला लागले आता हा गणपती त्यांना देऊन टाका आणि जाऊ द्या त्यांना घरी. तर ते बोलले नाही, ते गेले घरी आणि तुम्ही जर पैसे नाही दिले तर मग मी पैसे कोणाकडून घेऊ, जोपर्यंत पैसे तुम्ही देत नाही तोपर्यंत मी त्यांना पण गणपती देणार नाही. त्या ताई बोलल्या आम्ही काय पळून चाललो का असं तसं, त्यांच्यासोबत म्हणजे स्टॉलवाल्या काकांसोबत थोडे भांडण करायला लागल्या. नंतर मग त्यांच्या त्या स्टॉलवाल्या काका होते ना त्यांच्या मिसेस मग त्यांना समजून सांगत होत्या. आम्ही पण बोललो काका जाऊ द्या नका टेन्शन घेऊ. तर असं काही अशा काही गोष्टी आमच्यासोबत घडल्या. खूप वाईट वाटलं कारण की आम्ही जो गणपती बुकिंग केला होता तो तर खूप वाईट वाटलं कारण की आम्ही जो गणपती बाप्पा बुकिंग केला होता तो आमच्या घरी फायनली आलेच नाही. तर ठीक आहे, आमच्या घरी जे गणपती बाप्पा आले त्यांचं पण आम्ही आनंदाने स्वागत केलं. आणि अशा पद्धतीने आमचा आजचा गणपती उत्सव म्हणजे गणपतीचा पहिला दिवस गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहे. तुम्हाला कसं वाटलं आमचा गणपती बाप्पांना कमेंटमध्ये सांगा.